आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पुण्याची. पुण्याला आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन अजित पवार यांच्याकडून केलं जात आहे. तर खडकवासला, पवना, मुळशी या धरणांमधील पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. पुणे आयुक्तांकडून हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आला आहे. तर पुण्याला आज रेड अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. तर खडकवासला, पवना आणि मुळशी धरणातील पाणीसाठ्यातही वाढ झाली आहे. त्यामुळे आता सगळ्याच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. पुणे आयुक्तांकडून हेल्पलाईन देखील जारी करण्यात आलाय.
त्यांना आवाहन करतो की खडकवासला सध्या जवळजवळ नव्वद टक्केपर्यंत भरलेला आहे. पानशेत सुद्धा, पानशेत, टेमघर, त्याच्यानंतर पवना हे देखील जवळजवळ पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त भरलेले आहेत. आत्ताच रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. इरिगेशन डिपार्टमेंटच्या सूचनेनुसार आता सध्या खडकवासलामधून साधारणतः सत्तावीस हजार क्युसेक्स एवढा हे विसर्ग सोडलेला आहे. मुळशीमधून सुद्धा साधारणतः तीस हजार इतका विसर्ग सोडलेला आहे. तरी माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे, विशेष करून सिंहगड रोड, संगमवाडी, हरीश ब्रिज, दांडेकर पूल, विश्रांतवाडी, बालेवाडी, बाणेर या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे. हे विसर्गाचे नोटीस कृपया सर्व नागरिकांनी गांभीर्याने घ्यावे.